गतिमान पाणलोट व नाला सरळीकरण IMWP अंतर्गत कृषी विभागातील 2014 व 2015 मध्ये झालेल्या बोगस कामांची चौकशी करून दोषींना निलंबित करावे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस कंधारचे शहर अध्यक्ष अनिल कदम जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आमरण उपोषणासाठी बसले आहेत. गतिमान पाणलोट व नाला सरळीकरण IMWP अंतर्गत कृषी विभागातील 2014-2015 मध्ये झालेल्या बोगस कामांची चौकशी करून दोषींना निलंबित करावे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस कंधारचे शहराध्यक्ष अनिल कदम हे जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आमरण उपोषणासाठी बसले आहेत. मौजे राऊतखेडा, राऊतखेडा, निपाणी, सावरगाव, आंबुलगा, आलेगाव या सदरील गावामधील JVMMB नाला सरळीकरण ही जी कामे झाली आहेत ती कामे ठराविक गावात पूर्णपणे बोगस व अर्धवट झाली आहेत, असा आरोप अनिल कदम यांनी सरपंच व कृषी सेवक व संबंधित अधिकाऱ्यांवर केला आहे. श्री कदम यांच्या म्हणण्यानुसार सरपंच व कृषी सहाय्यक व संबंधित अधिकारी यांनी संगनमत करून मशीनऐवजी ट्रॅक्टरने कामे केली व संगनमताने शासनाच्या लाखो रुपयांचा निधी हडप केला आहे. जर संबंधितांवर योग्य चौकशी करून योग्य ती कारवाई नाही केल्यास हे आमरण उपोषण अधिक तीव्र स्वरूपाचे करण्याचा इशारा श्री कदम यांनी केला आहे. या आंदोलनाला कदम यांचे सहकारी शेख इस्माईल हे देखील आंदोलनात बसले आहेत.
कमसे कम 1-1.5 कोटीची कामं झाली या पाच गावामध्ये. पाच गावामध्ये कामे झाले असताना सरळ इन्स्ट्रुमेंट MB ऐवजी डायरेक्ट ट्रॅक्टरने कामं केली आणि शासनाचा लाखो रुपयाचा निधी हडप केला.